ब्लॅक अँड व्हाईट परिस्थितीतही कलरफुल जगणं ज्यांना जमतं त्यांना आयुष्याचा कोणताही रंग फिका वाटत नाही. सूर्यासारखे तेजस्वी बनायचे असेल तर अगोदर त्याच्यासारखे जळावे लागेल. आपलं सुंदर दिसणं हे समोरील व्यक्तीला आकर्षित करू शकतं, मात्र आपलं शिस्तप्रिय बोलणं आणि वागणं हे त्यांच्या हृदयात स्थान मिळवू शकतं. प्रेम हे टवटवीत दिसणाऱ्या सुंदर गुलाबासारखं असतं, पण त्याचा सुगंध अनुभवायला प्रथम त्याच्या काट्यांशी खेळावं लागतं. प्रेम हे गोड स्वप्नासारखं असतं, लग्न हे अलार्मसारखं असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, गोड स्वप्न पाहत राहा जोपर्यंत अलार्म वाजत नाही. जीवनाच्या प्रवासात अनेक लोक भेटतात, काही फायदा घेतात, काही आधार देतात. फरक एवढाच आहे की फायदा घेणारे डोक्यात आणि आधार देणारे हृदयात राहतात. पाणी आयुष्यभर झाडाला मोठं करतात म्हणून की काय, पाणी लाकडाला कधीच बुडू देत नाही, अगदी आपल्या आई वडिलांसारखं. आयुष्याच्या प्रवासात वेग वेगापेक्षा दिशा ही फार महत्त्वाची आहे. जर का दिशाच ठाऊक नसेल तर वेगाचा उपयोग तरी काय? काहीच हाती लागत नाही तेव्हा मिळतो तो फक्त अनुभव. जिद्दीने जगण्याला सुरुवात केली की फुलण्याची संधी नक्की मिळते. माणसाचे आचार विचार बदलायला हवे, कारण दृष्टीचा इलाज करता येतो, दृष्टिकोनाचा नाही. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवी उमेद मिळाली पाहिजे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची संधी फक्त त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. गैरसमजाचं वारं वाहू लागलं की नात्यालाही दुराव्याची जाळी धरू लागते. प्रत्येकाच्याच आयुष्यात एक प्रश्न नेहमीच अनुत्तरित राहतो, आपण स्वतःसाठी जगतो, मग इतरांचा विचार का करतो? तुम्ही कितीही हुशार असाल, पण जर तुम्हाला माणसांशी कसं वागायचं तेच माहीत नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग नाही. लोकांचं बोलणं कधीच मनावर लावून घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. ज्या लोकांना संपूर्ण सत्य ऐकून घ्यायची सवय नसते त्या लोकांशी खोटे बोलण्यापेक्षा काही गोष्टी लपवलेल्याच बऱ्या असतात. स्वतःच्या क्षेत्रातला सिंह बनायचा प्रयत्न करा, कारण तुमची टक्कर फक्त दुसऱ्या सिंहासोबतच होऊ शकते. फाटलेल्या कापडाला सांधताना क्षणभर टोचणारी सुई सर्वांच्याच लक्षात राहते, पण आयुष्यभर जोडून ठेवणारा धागा कोणालाही कधीच दिसत नाही. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते.
इतरांच्या सुखाशी आपली तुलना करू नका, कारण त्यांनी आयुष्यात काय दुःख भोगले आहेत याची तुम्हाला काहीच कल्पना नसते. उथळ विचारांची माणसं देवावर आणि दैवावर विश्वास ठेवतात. शहाणी आणि समर्थ माणसं कार्यकारण भावावर विश्वास ठेवतात. अस्थिर माणसं जशी बारमध्ये सापडतात तसे सिद्धिविनायकाच्या रांगेतही अर्थहीन श्रद्धा ही व्यसनासारखीच आहे. आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपेही होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा.